लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
खुले जिल्हा कारागृह पैठण या ठिकाणी भीम जयंती साजरी. कारागृह अधीक्षकांच्या सहकार्याने आणि स्वखर्चाने केली पंचपक्वान्न जेवणाची व्यवस्था. बातमी पैठण. खुले जिल्हा कारागृह वर्ग क्रमांक 1 पैठण. श्री बाळ राजेंद्र निमगडे साहेब यांच्या प्रमुख मार्गदर्शनाने दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील दिनांक 14 एप्रिल 2025 रोजी विश्वरत्न परमपूज्य भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती मोठ्या जल्लोषामध्ये साजरी झाली. विशेष करून खुले जिल्हा कारागृहातील बंध्याच्या सहकार्याने आणि तेथील कर्मचारी अधिकारी वर्गाच्या नेतृत्वाने कारागृहाच्या परिसरातील मोकळ्या वातावरणामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 134वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्मोत्सव साजरा करताना बंध्यामध्ये अतिशय आनंदमय उत्साह दिसून आला. स्वतः पैसे वर्गणी करून आणि काही कारागृह अधिकाऱ्यांच्या सहकार्याने पंचपक्वान्न जेवणाची व्यवस्था करण्यात आली. त्यांचा हा कार्यक्रम अतिशय आगळावेगळा होता, कारण भीम जयंतीच्या आनंदोत्सवामध्ये बाहेर गावातून कोणतंही जेवण बनवण्यासाठी आचारी नसतो. ते स्वतःच या कामामध्ये परिपूर्ण असतात. कोणी बालुशाही, जलेबी, बुंदी, रबडी, बर्फी, तर कोणी मिठाई, लाडू, डाळ, फुलवार राईस, पुरी भाजी, मिक्स व्हेज सर्व जेवणाचे पदार्थ बनविणारे आचारी आश्चर्य म्हणजे बंदी बांधवच असतात आणि त्या ठिकाणी ते सहज उपलब्ध होतात. अशा प्रकारचा भारतीय राज्यघटना शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 14 एप्रिल भीम जयंतीचा कार्यक्रम आजपर्यंत आपण कधीच कुठे पाहिलेला नसेल, यात काही शंका नाही. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी तांदूळवाडी पैठण, प्रतिनिधी राहुल गिरे, छत्रपती संभाजीनगर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.